नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. बघा, NTCच्या वतीने नीटची परीक्षा घेण्यात आली. वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेताना ही पात्रता परीक्षा आहे. यावर्षी याचा निकाल लागला आहे 4 जून रोजी. खरं म्हणजे देशभर लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम आणि NTCचा निकाल अंदाजे 14 तारखेला लागेल असं गृहीत धरलेलं होतं. मात्र तो 4 जूनला अचानक जाहीर करण्यात आला. आणि या वर्षीच्या निकालाचं वैशिष्ट्य असं आहे, 720 पैकी 720 गुण घेणारे आपल्या देशामध्ये तब्बल 67 विद्यार्थी आहेत. म्हणजे पहिल्या क्रमांकावर पैकीच्या पैकी 67 विद्यार्थी. त्याच्यानंतर मग अनेक विद्यार्थ्यांचे क्रमांक आहेत. या वर्षीचा निकाल असा लागलेला असल्यामुळे असं सांगितलं जात आहे की वैद्यकीय महाविद्यालयात म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी गतवर्षीचा जो कट ऑफ पॉईंट होता तो यावर्षी वाढला आहे आणि किमान 30 ते 35 मार्काचा फरक पडणार आहे. आता हे जे होणार आहे ना, त्यामुळं त्याची काठिण्य पातळी वाढती आहे. मग पेपर सोपा होता का पेपर लीक झाला की असे अनेक कारणं त्याच्यामध्ये आहेत. दुसरं, या परीक्षेमध्ये काही विद्यार्थ्यांना 719, 718, 717 असे गुण देण्यात आलेत. ऑड. वास्तविक याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे, असे गुण दिले जात नाहीत. या संबंधामध्ये NTCने खुलासा केला आहे. तो खुलासा असा आहे की काही विद्यार्थ्यांना परीक्षा देताना त्यांना पुरेसा वेळ मिळाला नसल्यामुळे त्यांनी NTCच्या विरोधामध्ये केस केली आणि त्यामुळे ग्रेस मार्क देण्याचे अधिकार आमच्याकडे असल्यामुळे अशा विद्यार्थ्यांना आम्ही ग्रेस मार्क दिलेत. पण लाखो विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, 25 लाखाच्या जवळपास आकडा आहे आपल्या देशातला, अन्य विदेशातला. आता त्यात किती विद्यार्थ्यांना वेळ कमी पडला असे कारणं असतील ना. मग ज्यांनी तक्रार केली, जे न्यायालयात गेले त्यांना ग्रेस मार्क, आणि जे गेले नाहीत त्यांना काय?
त्यांच्यावरती का अन्याय, हाही मुद्दा आहेच की नाही. पण असे हे सगळे मुद्दे आहेत ना, ह्याच्यावरती कोणी बोलत नाही. आता काही जणांचं म्हणणं आहे की यावर्षी पेपर लीक झाला, तो टेलिग्रामवरती गेला, मग त्या पेपरची उत्तरं पाहून काही जणांनी परीक्षा दिली, त्यामुळे चांगले मार्क्स पडलेत असं म्हटलं जात आहे. ह्या सगळ्या विषयावरती बोललं गेलं पाहिजे. हे जे 720 गुण आहेत ते देशातल्या काही प्रांतातल्या काही सेंटरवरच्या ठराविक मुलांना पडले, सिरियली पडले, याच्या मागचं काय गमक आहे असे पण प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पण ह्या सगळ्या प्रश्नांवरतीचा खुलासा NTCनं करण्याची गरज आहे. आता हे अतिशय गंभीर मुद्दे आहेत, यावरती तो खुलासा होईल अशी आपण आशा बाळगूया. पण एक चांगली बाब अशी आहे, बघा, देशात नीटच्या परीक्षेसाठीचं सेंटर म्हणजे जिथं देशभरातनं मुलं येतात असं कोटा राजस्थानमधलं 50 लाखाच्या जवळपास तिकडे विद्यार्थी येतात असं म्हटलं जातं. पाय ठेवायला जागा मिळत नाही इतके विद्यार्थी, जिकडे बघाल तिकडे विद्यार्थी. त्याच्यानंतर याचं आकर्षण असलेलं केंद्र महाराष्ट्रातलं लातूर आहे. लातूरमध्ये जेव्हा नीटची परीक्षा असते तेव्हा ट्रॅफिक जाम होतं. किमान 5-25 हजार गाड्या लातूरमध्ये येतात. सेंटरच्या भोवती त्या गाड्या पार करायला जागा असत नाही, कारण परीक्षा झाली की पालक आपल्या मुलाला घेऊन आपल्या गावाकडे जात असतात. आणि काही वर्षापासून लातूरकरांनी त्यात मेहनत घेतली आहे. मागच्या वर्षी जो नीटचा निकाल लागला, राज्यातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणि खाजगी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जे प्रवेश होतात त्यातले 30% विद्यार्थी हे एकट्या लातूरचे होते. हे गतवर्षी सांगतोय 2023. आणि या वर्षीचा जो निकाल लागलाय त्या निकालाचा आकडाही असाच आहे. म्हणजे एकट्या लातूरच्या, जे देशात गाजलेलं कॉलेज आहे लातूरचं शाहू महाविद्यालय, एकट्या शाहू महाविद्यालयातले किमान 600 ते 700 मुलं वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतील. हे मी एकट्या शाहू कॉलेज सांगतोय. मग त्याच्यानंतरचा जो आकडा आहे ना, मग दयानंद महाविद्यालय अशा महाविद्यालयांची संख्या मोठी आहे. याचबरोबर खाजगी ट्युशन क्लासेस आहेत, विद्याराधना अकॅडमी आहे, IIB class आहे, RCC आहे, स्टार आहे. अशा ह्या क्लासचा जो आकडा आहे ना, म्हणजे लातूरमध्ये घेतात त्यांचा, बाहेर ह्यांचे पण क्लासेस आहेत ते अजून आकडा वेगळा, पण हा सगळा एकत्रित आकडा जर केला 2,500पेक्षा अधिक विद्यार्थी हे शासकीय व खाजगी महाविद्यालयात प्रवेशासाठी पात्र राहणार आहेत, ज्यांनी लातूरवरनं परीक्षा दिली.
अहो, राज्यातल्या सगळ्या जागाच आहेत 8,000. 8,000पैकी 2,500 विद्यार्थी एकट्या लातूरचे, म्हणजे काही इकडे साधा नाही आहे ना विषय. यासाठी जी एक मेहनत घेतली जाते त्या मेहनतीचा एकत्रित परिणाम आहे. लातूरच्या गुणवत्तेबद्दल अनेक प्रकारे अनेक जणांनी गेल्या 30-35 वर्षापासून शंका घेण्याचं काम चालू केलं आहे. ते बोटं मोडतायत, परंतु लातूरकरांनी तुम्हाला जे बोलायचं ते बोला, आम्ही काम करत राहू. आमची गुणवत्ता अबाधित आहे. विलासराव देशमुखांच्या भाषेत बोलायचं तर ती 52 कशी आहे आणि हे वर्षानुवर्ष लातूरकरांनी सिद्ध करून दाखवलंय. आणि याही वर्षी 30% अधिक विद्यार्थी शासकीय व खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेतील. अशा सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. आणि एकूण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये या परीक्षेच्या बाबतीतली एक शंका आहे, या शंकेचं निरसन NTCनं लवकरात लवकर करावं. अशा शंका विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होणार नाहीत. पारदर्शक व्यवहार जेवढे ठेवता येतील ते ठेवण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.